महाराष्ट्राच्या नामवंत तमाशा कलावंत कांताबाई सातारकर यांचे स्मरणार्थ भव्य नृत्य स्पर्धा 2023 शुभहस्ते माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, तर सर DM Petit हायस्कूलच्या विद्यार्थिनींचा लेझिम नृत्य ठरला आकर्षक. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर म्हणजे आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून. महाराष्ट्राच्या नामवंत तमाशा कलावंत स्वर्गवासी कांताबाई सातारकर यांचे स्मरणार्थ आज संगमनेर शहरामधील मातोश्री लॉन्स या ठिकाणी भव्य नृत्य स्पर्धा 2023 स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे आणि विविध मान्यवरांच्या हस्ते दीपज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. बघूया सविस्तर या कार्यक्रमाची एक झलक.
दुर्गाताई आणि रघुवीरजी खेडकर, आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. हा आणि मॅजिशियन रिया या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रथमतः मातोश्रींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील माननीय कळसकर गुरुजी. या ठिकाणी आपण बघत आहात त्या तीन प्रतिमा, एक आहे आईची आणि दुसरी आहे कलाभूषण मास्टर गुरुजी खेडकर यांच्या ज्येष्ठ भगिनी, ज्या उत्तम नृत्य, गायन आणि सर्व अष्टपैलू अशा कलाकार होत्या अनिताजी खेडकर आणि त्यांचा भाचा म्हणजे अनिताजी खेडकर यांचा मुलगा चिरंजीव अभिजित, अष्टपैलू कलाकार. या तिघांचंही कोरोनाच्या काळात दुःखद असं निधन झालं. प्रथमतः त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण होतोय आणि यानंतर सौ दुर्गाताई तांबे यांच्या शुभ हस्ते नृत्याची आदिदेवता म्हणजेच नटराजाच्या मूर्तीला पुष्पहार घालून या ठिकाणी या दुसऱ्या पर्वाची सुरुवात होते. दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. या दुसऱ्या पर्वाला अतिशय जोरदार अशी सुरुवात होणार आहे हे निश्चित आहे. या ठिकाणी आदरणीय कळसकर गुरुजी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन झालेले आहे आणि त्यानंतर उभ्या महाराष्ट्राचं लोककलेचं लाडकं व्यक्तिमत्व रघुवीरजी खेडकर यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे.
आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतोय दुर्गाताई तांबे. जोरदार टाळ्या होत्या. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे.
भूषण असणाऱ्या स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या स्मरणार्थ आज cultural foundation Sangamner dance studio यांनी संगमनेर तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी, बालकांसाठी या ठिकाणी नृत्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे राष्ट्रपती पुरस्कार मिळालेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि ज्येष्ठ सेवा संघाचे संपूर्ण संगमनेर तालुक्याचे अध्यक्ष माननीय श्री सोमनाथ कळसकर गुरुजी, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे भूषण आणि महाराष्ट्राला एक कलेची देणगी लाभलेले आमचे बंधू माननीय श्री रघुवीर खेडकर, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट BR. Gandole, त्याचप्रमाणे आमच्या भगिनी मंदाताई, अलकाताई, त्याचप्रमाणे आमचा जो आवडता होता अभिजित थोरात, ज्याचं कोरोनाच्या काळामध्ये निधन झालं, त्याची पत्नी अमृताताई आणि त्याची गोड कन्या रेवा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याप्रमाणे हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्या पूजाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वर्गीय अनिताताईची सुद्धा आम्हा सर्वांना या ठिकाणी आठवण येत आहे. विनोद कागडे, कुलदीप कागडे, बाउन्सर अपर्णा देशमुख, त्याचप्रमाणे आमच्या सगळ्या इथे उपस्थित असलेल्या सगळ्या भगिनी कलाकार पूजा आणि सर्व अमृता, मी आज या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत करते. खरं तर कोरोनाच्या काळात खेडकर खेडकर परिवारावर अतिशय मोठं संकट आलं. कांताबाई सातारकर या कोरोनाच्या काळामध्ये या कुटुंबातील तीन जण गेले. अनिताताई गेली, अभिजित गेला आणि या सगळ्या परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. खरं तर सगळा यांचा कार्यक्रम बंद होते, पैशाची आवक बंद होती आणि घरामध्ये 70 माणसांचं कुटुंब, यांचं 70 माणसांचं कुटुंब एकाच घरामध्ये राहतं. असं होत असताना आमची अमृता स्वयंपाकामध्ये काहीच कमी नव्हती. सगळ्यांना अन्नपूर्णा म्हणजे अन्नदाता आमच्या रघुभाऊ खेडकर, आमच्या कांताबाई खेडकर या सगळ्या पूर्ण तमाशा मंडळामध्ये काम करणाऱ्या 200 लोकांचं अन्नदाता म्हणून ते काम करत होते. सगळ्यांची त्या दुर्दशा झाली आणि तरी सुद्धा या संकटामध्ये अभिजित थोरात यांची मिसेस म्हणजे अमृता ही सर्वांना स्वयंपाक करून घालत होती. खूप संकट मोठं होतं. या संकटातनं सावरण्याचा प्रयत्न त्यांनी सर्वांनी केला, कुटुंबाला साथ देण्याचा प्रयत्न सर्वांनी केला, परंतु सरकारची पाहिजे तेवढी मदत त्यांना त्या काळामध्ये मिळू शकली नाही. तरी सुद्धा या संकटामध्ये एक जीव धरून आज आमची पूजाताई हिने खूप चांगला कार्यक्रम आजीच्या स्मरणार्थ या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्या मंदाताई खूप सुंदर डान्सर आहेत. आज त्यांची बट नाही इथं, बट त्यांची बट इथं नाही, त्या अशा फुंकून बट वर करतात.
आणि आपण सर्व जमलेले पालक बंधू आणि भगिनींनो, त्याचप्रमाणे विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज खूप सुंदर सोहळा या मंडळाने आयोजित केलेला आहे आणि समाजाची बांधिलकी स्वीकारून ही मुलं काम करत आहे. यांना तुमच्या सर्वांचा आशीर्वाद लाभणं खूप गरजेचं आहे. आज जे स्पर्धक या ठिकाणी उतरणार आहे, त्यांच्या भावी भावी आयुष्यात ते खूप चांगले स्पर्धक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर आपल्या भारतात प्रसिद्ध झाले पाहिजेत, असे आशीर्वाद आपण सर्वांनी या मुलांना द्यावेत अशी विनंती. आणि हा कार्यक्रम खूप सुंदर या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी पूजा त्याचप्रमाणे गांडोळे सर, कुलदीप आणि त्याचा विनोद आणि त्यांचे सर्व साथीदार यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचलन राज खोल्लम यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
शिवछत्रपती महाराज की जय! भवानी, जय भवानी! अतिशय जोरदार अशी दुसऱ्या पर्वाची ही उत्साहवर्धक सुरुवात केली.